19 बुधवार. त्याचप्रमाणे जयेश पुंडलिक म्हात्रे यांच्या पण भूमिपूजन या ठिकाणी मेरीटाईम बोर्डकडे त्यांनी जेटीची मागणी केलेली आहे, ती मागणी या भूमिपूजन सोहळ्याचं स्वागत आणि या कार्याच्या माध्यमातून सन्माननीय दीपेश म्हात्रे साहेब आणि जयेश पुंडलिक म्हात्रे साहेब यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्याने इथे हे जेटीचं काम सुरू करत आहोत.
ते बघितलंच नाही.
गणपती बाप्पा.
निघालं पाहिजे, उभं गेलं पाहिजे.
आपल्या ग्रामस्थांना कळलं पाहिजे. छोटेखानी आज इथे त्यांच्या कामाची उद्यापासून सुरुवात होणार आहे, त्याच्यासाठी आज भूमिपूजन सोहळा ठेवला आहे. मेरीटाईल बोर्डाच्या माध्यमातून 2018मध्ये मोठागाव ते आलिमघर, आलिमघर ते वसई विरार असा हा जो सागरी मार्ग आहे, याच्या माध्यमातून वाहतूक सुरू व्हावी अशी काही आपल्या डोंबिवलीकरांची मागणी होती. त्यात तेव्हाचे तत्कालीन आपले पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे असतील, तेव्हाचे मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरेंच्या माध्यमातून हा विषय आपण मांडणी केलं होतं आणि आज नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून या जेटीसाठी निधी देखील मिळालेला आहे. आत्ताचे जे तत्कालीन मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या पहिल्या 100 दिवसाच्या प्रोजेक्टमध्ये हा प्रोजेक्ट आहे आणि हा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रोजेक्ट फक्त डोंबिवलीसाठी नाही पण ठाणे, मुंबई या भागासाठी देखील आहे. या जेटीच्या माध्यमातून भविष्य काळामध्ये जसं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की मोठा गाव ते डोंबिवली ते डायरेक्टली नवी मुंबई एअरपोर्ट अशी देखील जलद वाहतूक सुरू करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि त्याला आमचा पाठिंबा असेल आणि ती पण लवकरच सुरू व्हावी अशी आम्ही त्यांना विनंती करणार आहोत. या कामाला आज सुरुवात झालेली आहे, लवकरच हे काम पूर्ण होईल. 18 महिन्याचा कालावधी आहे, 22 कोटी रुपयाचा निधी या कामासाठी उपलब्ध साहेबांनी करून दिलेला आहे. मी सर्व आत्ताचे पूर्वीचे सर्व पदाधिकाऱ्यांचे खूप खूप आभार मानतो आणि या कामाची सुरुवात लवकरच होईल अशी ग्वाही आपल्या सगळ्या गावकऱ्यांना देतो. आणि याच्याने मोठ्या गावचा देखील मोठा उत्कर्ष होणार आहे, कारण आपल्या गावातून आज वसई विरारपर्यंत जाण्यासाठी दुसरा मार्ग आपल्यासाठी उपलब्ध नाही आहे. आपली गाडी घेऊन आपण डायरेक्टली वसई विरारपर्यंत याच रोरोच्या माध्यमातून जाऊ शकाल अशी व्यवस्था निर्माण करण्याचं काम आपण करतोय आणि चांगल्या भविष्य काळामध्ये चांगले ट्रान्सपोर्ट फॅसिलिटीज आपल्यासाठी तयार होतील अशी अपेक्षा आपण करूया आणि या कामाला आज सुरुवात करूया. जय हिंद.